नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर आवकाली 202 क्विंटल, किमान दर 6200 रुपये, कमाल दर 6571 रुपये, सर्वसाधारण दर 6478 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अंजनगाव सुर्जी अवकाली 40 क्विंटल, किमान दर 6200 रुपये, कमाल दर 6900 रुपये, सर्वसाधारण दर 6600 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगणघाट अवकाली 949 क्विंटल, किमान दर 5800 रुपये, कमाल दर 7260 रुपये, सर्वसाधारण दर 6400 रुपये जात आहे लाल तूर. जिंतूर जिल्हा परभणी अवकाली 121 क्विंटल, किमान दर 5900 रुपये, कमाल दर 6669 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये जात आहे लाल तूर.